Mumbai मध्ये घर घेणं आता सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर झालंय. सर्वसामान्यांसाठी स्वस्तात घरं बांधणाऱ्या Mhada च्या घरांच्या किमती पाहून अर्जदारांचे डोळे फिरल्याचं पाहायला मिळतंय. बघूया एक रिपोर्ट. Mumbai त Mhada ची न परवडणारी घरं, किमती पाहून अर्जदार चक्रावले. सामान्यांसाठी घरं, कोटींमध्ये किमती. Mumbai मध्ये घरांच्या किमती गगनाला भिडलेत. बिल्डरकडून घर खरेदी करणं सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर झालंय. त्यामुळे Mhada सारख्या प्राधिकरणांवर सर्वसामान्य मुंबईकरांची भिस्त असते. मात्र Mhada ने दोन हजार चोवीसच्या काढलेल्या जाहिरातीमध्ये घरांच्या किमती पाहून अर्जदार अक्षरशः चक्रावलेत. अल्प, मध्यम आणि उच्च उत्पन्न गटातील घरांच्या किमती तर कोटींच्या पुढे आहेत. अल्प उत्पन्न गटासाठी वरळीच्या ससमीरातील पाचशे पन्नास चौरस फुटांच्या फ्लॅटची किंमत तब्बल दोन कोटी बासष्ट लाख रुपये एवढी आहे. या व्यतिरिक्त विजेत्यांना सेवा शुल्क आणि मालमत्ता करही भरावा लागणार आहे. त्यामुळे नऊ लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्यांना हा फ्लॅट कसा परवडणार, बँका त्यांना एवढं कर्ज देतील का, असा प्रश्न उपस्थित झालाय. तर ताडदेवमधील उच्च उत्पन्न गटातील घराची किंमत तब्बल साडेसात कोटींच्या घरात आहे.
सामान्य माणसांसाठी ते घेण्यासारखेच नाहीये. ज्यांना परवडेल ते घेईल. आमच्यासारखे सामान्य माणसं नाही घेऊ शकत.
तसं वाटतं आम्हाला, हे घर आम्हाला परवडणार नाही. ते पन्नास लाख दहा लाख विचार असेल त्यांना ते परवडेल, आम्हाला नाही परवडणार. ते उत्पन्न आमचं कमी आहे, त्यांचं उत्पन्न जास्त आहे, ते श्रीमंत माणसांना ते परवडणार, आम्हाला नाही परवडणार.
हे सर्वसामान्यांना नाही परवडणार, कारण आता सध्या महागाई पण एवढी वाढली आहे आणि आमचं उत्पन्न खूप कमी आहे. म्हणजे आमचा पगार आता बघायला गेलं तर खूप कमी झालं आहे.
Mhada च्या घरांच्या किमतींवर एक नजर टाकूया. वरळीमध्ये अल्प उत्पन्न गटात दोन कोटी बासष्ट लाख रुपये, विक्रोळीमध्ये अल्प उत्पन्न गटात सदुसष्ट लाख तेरा हजार रुपये, मालाडमध्ये अल्प उत्पन्न गटामध्ये सत्तर लाख सत्याऐंशी हजार, गोरेगावमध्ये मध्यम उत्पन्न गटात एक कोटी अकरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपये, पवईमध्ये मध्यम उत्पन्न गटामध्ये एक कोटी वीस लाख तेरा हजार रुपये, तर पवईमध्ये उच्च उत्पन्न गटाच्या घराची किंमत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकाहत्तर हजार रुपये. अंधेरीमध्ये उच्च उत्पन्न गटातील घराची किंमत चार कोटी सत्याऐंशी लाख आहे, तर ताडदेवमध्ये उच्च उत्पन्न गटातील घराची सर्वोच्च किंमत आहे सात कोटी बावन्न लाख एकसष्ट हजार रुपये. तर ही सर्वसामान्यांची फसवणूक असून सरकार याबाबत उदासीन असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी केला.
Mhada ला या जमिनी मोफत मिळालेल्या आहेत.
हे काय कुठनं विक्री करून केलेलं नाही आहे किंवा कुठच्या योजनेमध्ये जॉईंट व्हेंचर म्हणून त्यांनी आणलेलं नाही आहे. असं असताना पण अधिकचा चटई क्षेत्र मिळून गेल्यानंतर पण देखील अशा प्रकारे दर लावून सर्वसामान्यांना तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने आणि दुर्दैवाने Mhadaने केलेलं आहे.
Mumbai मध्ये आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येक मुंबईकराचं स्वप्न असतं. खाजगी घर परवडत नाही, त्यामुळे मुंबईकर Mhadaसारख्या सरकारी संस्थांच्या आशांवर असतात. मात्र Mhadaच्या घरांच्या वाढलेल्या किमती पाहून मुंबईकरांचं घराचं हे स्वप्न दिवा स्वप्नच ठरताना दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.